मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. या वर्षीचा दसरा झाला. महाराष्ट्रामध्ये दसऱ्याला कोल्हापुरामध्ये आणि साताऱ्यामध्ये पारंपरिक शाही मिरवणुका निघाल्या. दसरा उत्साहात साजरा झाला. महाराष्ट्रात यावर्षी पाच ते सहा मोठे दसरा मेळावे झाले. शिवसेनेचे दसरा मेळावे हा आजच्या आपल्या अजेंड्यावरचा विषय असं आपण फार तर म्हणूया. एका बाजूला उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा झाला, शिवतीर्थावर झाला, शिवाजी पार्कवर झाला. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचा दसरा मेळावा झाला आणि या दोन दसरा मेळाव्यांची लोकांनी नेहमीप्रमाणे तुलना केली. उद्धव ठाकरे यांनी हट्टानं दसरा मेळावा जो आहे तो शिवाजी पार्कवर घेतला. पावसाचं वातावरण होतं, पाऊस पडला, मैदानावर चिखल होता, तरीही दसरा मेळावा शिवतीर्थावर घेण्यासाठी उद्धव ठाकरे आग्रही राहिले. उद्धव ठाकरे यांचा दसरा मेळावा तशा चिखलात झाला, तशा पावसात झाला. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात सांगितलं, मराठवाड्यातला आमचा शेतकरी हा अनेक अडचणींना तोंड देतो आहे, त्याच्या घरात चिखल आहे, त्याच्या घरात माती गेलेली आहे, त्याची शेती वाहून गेलेली आहे, त्याच्या वेदना आणि यातना थोड्याफार तरी या चिखलामुळे आपल्याला करू कळू शकतील. उद्धव ठाकरे असं बोलले आणि उद्धव ठाकरेंचं बोलणं हे लोकांच्या अंतःकरणाला जाऊन भिडलं. दुसऱ्या बाजूला गोरेगाव इथं झालेला एकनाथ शिंदे साहेबांचा मेळावा हा भव्य होता, देखणा होता. सर्व साधन सामग्री त्याच्यासाठी उपलब्ध झालेली होती, व्यासपीठ अतिशय आकर्षक होतं आणि या मेळाव्यासाठी शासकीय उपमुख्यमंत्र्यांचा मेळावा असल्यामुळं साधन सामग्रीची कसली ददात नसलेला असा हा मेळावा झाला. मात्र या दोन मेळाव्यांची तुलना होऊ शकत नाही. एकनाथ शिंदे यांच्याकडे साठ आमदार आहेत आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे तुलनेनं त्याच्या एक तृतीयांशपेक्षाही कमी आमदार आहेत. असं असताना उद्धव ठाकरे यांचा शिवतीर्थावरचा दसरा मेळावा हा अधिक प्रभावी झाला हे सांगण्यासाठी कोणत्या ज्योतिषाची आवश्यकता नाही. उद्धव ठाकरे यांचं भाषण गाजलं. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या भाषणामध्ये अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. उद्धव ठाकरे यांच्या भाषणाची चर्चा करण्यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या भाषणाची चर्चा केली पाहिजे. एकनाथ शिंदे हे चांगले वक्ते कधीच नव्हते. एकनाथ शिंदे हे काम करणारे कृतिशील कार्यकर्ते म्हणून महाराष्ट्राला परिचित होते. माजी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची कारकीर्द ही महाराष्ट्रासमोर होती आहे आणि एकनाथ शिंदे आता राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. अशा पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंना लोक ऐकण्यासाठी जमलेले होते आणि म्हणून या त्यांच्या लोकप्रिय शब्दांचा वापर करत एकनाथ शिंदे यांनी त्यांचं भाषण सुरू केलं आणि संपवलं. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या भाषणामध्ये एका बाजूला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वारेमाप स्तुती केली आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्यावर जहरी टीका केली. त्यांच्या भाषणाचा याच दोन बाजू होत्या. याशिवाय एकनाथ शिंदे फारसं काही बोलले नाही. एकनाथ शिंदे यांनी मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न काढला आणि शेतकऱ्यांना आम्ही मदत करणार आहोत हे सांगितलं. शेतकऱ्यांसाठी मदत हेच आमचं धोरण आणि तेच आमचं तोरण वगैरे वगैरे एकनाथ शिंदे बोलले. परंतु शेतकऱ्यांसाठी, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टर किती मदत करणार याच्याबद्दल एकनाथ शिंदे या मेळाव्यात काही बोलू शकले नाही. आम्ही मदत करणार आहोत, आम्ही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही, महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, शिवसेना शेतकऱ्यांच्या बरोबर आहे, अशा प्रकारची सवंग भाषा एकनाथ शिंदे बोलत राहिले. परंतु आपण शेतकऱ्यांसाठी नेमकी काय मदत करणार आहोत त्याचा आकडा जाहीर ते करू शकले नाही. एकनाथ शिंदे यांनी एक चांगली गोष्ट सांगितली त्यांच्या मेळाव्यामध्ये आणि भाषणामध्ये की या परिसरातल्या ज्याही मुला मुलींची लग्न असतील त्या मुला मुलींच्या पूरग्रस्त भागातल्या मुला मुलींची ठरलेली लग्न पार पाडण्याची जबाबदारी जी आहे ती आमचा पक्ष शिवसेना घेईल. एक लोकप्रिय घोषणा म्हणून याच्याकडे पाहावं लागेल. शेतकऱ्यांना शेती पुन्हा वैती खालती आणायची, शेतकऱ्यांची घरं जी आहेत ती पुन्हा बांधायची, शेतकऱ्यांची कर्ज जी आहेत ती माफ झाली पाहिजेत, शेतकऱ्यांची लग्न ही दुय्यम समस्या आहे, प्रमुख समस्येकडे दुर्लक्ष करत एकनाथ शिंदे साहेब बोलले. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर अनेक गोष्टींसाठी टीके टीका केली. एकच गोष्ट विशेष महत्त्वाची होती या टीकेमधली, ती म्हणजे उद्धव ठाकरे यांना काही लोक सोडून जात आहेत, आपल्याला लोक का सोडून जात आहेत याचं चिंतन उद्धव ठाकरेंनी केलं पाहिजे. खरं पाहता उद्धव ठाकरे यांना सोडून गेलेले ऐंशी टक्के लोक जे आहेत ते फुटीमुळं, ईडीमुळं, सीबीआयमुळं, इन्कम टॅक्समुळं गेलेले आहेत. तथापि वीस टक्के लोक आपल्याला सोडून का जातात याचा विचार उद्धव ठाकरेंनी करावा, हा एकनाथ शिंदेचा सल्ला अगदीच वावगा नाही, त्याचा विचार उद्धव ठाकरेंनी करायला हरकत नाही. एकनाथ शिंदेचं बाकीचं सगळं भाषण म्हणजे मी मुख्यमंत्री असताना काय केलं, माझ्या मुलाला परदेशामध्ये मोदीजींनी कशी संधी दिली वगैरे वगैरे गोष्टी सांगितल्या. आपली आपण करी स्तुती आणि आपली आपण करी जाहिरात असं स्वरूप जे आहे ते एकनाथ शिंदेच्या या भाषणाचं होतं. एकनाथ शिंदेच्या सभेतली इतर वक्त्यांची भाषणं जी आहे ती सुद्धा याच प्रकारची होती, याच दर्जाची होती. एकनाथ शिंदे हे काही विचारांचं सीमोल्लंघन करतील आणि त्यांनी ते करावं अशी ऐकणाऱ्यांची अपेक्षा नव्हती, परंतु महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर दोन वर्षापेक्षा अधिक काळ बसलेले आणि सध्या उपमुख्यमंत्रीपद भूषवणारा एक नेता बोलतोय त्यावेळी तो काहीतरी आकर्षक बोलेल अशा प्रकारची अपेक्षा होती, पण ती अपेक्षा पूर्ण झाली नाही आणि म्हणून एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेचा मेळावा हा थोडासा फ्लॉप मेळावा गेला असं म्हणायला हरकत नाही.
उद्धव ठाकरे यांचं या मेळाव्यातलं भाषण हे खूपच प्रभावी होतं. उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर अतिशय जोरदार टीका केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला काही प्रश्न विचारले. माझं हिंदुत्व बेगडी हिंदुत्व आहे म्हणून माझ्यावर टीका करता म्हणून त्यांनी भारतीय जनता पक्षाला धारेवर धरलं आणि भारतीय जनता पक्ष हा कसा दांभिकपणानं काम करतो याच्यावर उद्धव ठाकरे बोलले. उद्धव ठाकरेंनी अनेक विषयांना स्पर्श केला. मराठवाड्यातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्याची जबाबदारी जी आहे ती राज्य शासनाला घ्यावी लागेल हे उद्धव ठाकरेंनी आवर्जून सांगितलं. ही जबाबदारी घेतली नाही आणि हेक्टरी पन्नास हजाराचा दर दिला नाही तर माझा पक्ष रस्त्यावर उतरून आंदोलन करणार असं सांगणारा महाराष्ट्रातला पहिला पक्षप्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांनी या दसरा मेळाव्यामध्ये आपल्या नावाची नोंद केली. शेतकऱ्यांसाठी लढायला मी तयार आहे आणि रस्त्यावर उतरणार आहे हे उद्धव ठाकरेंनी आवर्जून सांगितलं. उद्धव ठाकरेंनी आग्रह करून त्यांचा मेळावा हा भर पावसात घेतला, आग्रह करून त्यांचा मेळावा चिखलात घेतला आणि हा दसरा मेळावा उद्धव ठाकरेंनी यशस्वी करून दाखवला. उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये अनेक मुद्दे जे आहेत ते वेगळे होते, सर्वार्थानं वेगळे होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्ष नेते असताना आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ओला दुष्काळ जाहीर करा असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस आज ओला दुष्काळ का जाहीर करत नाहीत हा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी त्यांना विचारला. राष्ट्रीय प्रश्नांनाही उद्धव ठाकरे यांनी हात घातला. नरेंद्र मोदी यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी घणाघाती टीका केली. नरेंद्र मोदी यांनी जीएसटी कमी केला म्हणून जीएसटी बचत उत्सव साजरा करा हे सांगण्याचा केलेला प्रकार याची खिल्ली उद्धव ठाकरे यांनी उडवली. उद्धव ठाकरे हे प्रतिपक्षावर टीका करत असताना जे टोमणे मारतात ते टोमणे विरोधकांना इतके लागतात की त्यातनं विरोधक कित्येक दिवस बाहेर पडू शकत नाही. यावेळीही हा प्रकार घडला. उद्धव ठाकरे यांनी सगळ्या विरोधकांना अंगावर घेतलं. माझा पक्ष, माझी शिवसेना ही अस्सल आहे हे सांगायला उद्धव ठाकरे विसरले नाही. उद्धव ठाकरे यांचं भाषण वैचारिक भाषण झालं. उद्धव ठाकरे हे शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी थेट रस्त्यावर येण्याची भाषा बोलून राहणारे नेते म्हणून लोकांच्या समोर आले. उद्धव ठाकरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की आपल्याला लढायचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मुद्दा हाही उद्धव ठाकरे यांनी जे आहे ते समोर घेतला. सोनम वांगचूक यांचा विषय हा उद्धव ठाकरे यांनी समोर घेतला आणि अनेक विषयांना स्पर्श करत उद्धव ठाकरे बोलले. उद्धव ठाकरे यांच्या भाषणामध्ये कुठं नकलीपणा नव्हता, कुठं नाटकीपणा नव्हता, कुठं आरडाओरडा नव्हता आणि तरी देखील उद्धवजींचं भाषण सामान्य माणसाच्या मनाला भिडलं. सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ते ऐकत राहावं असं वाटलं. इतकं प्रभावी भाषण उद्धव ठाकरेंनी केलं.
उद्धव ठाकरे यांचं आतापर्यंतच्या दसरा मेळाव्यांमधलं हे सर्वोत्कृष्ट भाषण होतं असं म्हणावं इतपत चांगलं भाषण यावेळी उद्धव ठाकरेंनी केलं. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात सांगितलेली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझं हिंदुत्व हे अस्सल हिंदुत्व आहे हे त्यांनी सांगितलं. सोफिया कुरेशी ही माझी बहीण आहे हे सांगायला उद्धव ठाकरे विसरले नाहीत. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर टीका करत असताना भाजपच्या वागण्यातला बेगडीपणा आणि दांभिकपणा जो तो लोकांसमोर आणला, तो आणत असताना उद्धव ठाकरे जराही कचरले नाहीत. उद्धव ठाकरे हे भाजप विरुद्ध लढणारे एक लढाऊ योद्धे आहेत अशा प्रकारची स्वतःची प्रतिमा, स्वतःच्या पक्षाची प्रतिमा या निमित्तानं उद्धव ठाकरे यांनी तयार केली. उद्धव ठाकरे यांच्या या वर्षीचा दसरा मेळावा हा खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरे यांचा होता, एकट्या उद्धव ठाकरे यांचा होता. अतिशय प्रभावीपणानं संपूर्ण सभा उद्धव ठाकरेंनी काबीज केली आणि आपल्या भावी वाटचालीची दिशा स्पष्ट केली. मी भाजपबरोबर जाणार नाही, मी भाजपला जवळ करणार नाही, मी भाजपच्या विरोधात लढेन, मी माझं हिंदुत्व सोडणार नाही, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते उद्धव ठाकरेंच्या भाषणात आल्या. राजकुमार म्हणून एक हिंदीमध्ये अभिनेता होता. हा राजकुमार त्याचे डायलॉग फार जबरदस्त रीतीने म्हणत असे. त्याचा एक सिनेमातला एक डायलॉग होता, एक संवाद होता की जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पे पत्थर फेका नहीं करते जानी. हा डायलॉग ज्यांना ऐकलेला नाही असा भारतीय माणूस विरळा असेल. हा डायलॉग राजकुमार यांच्याकडून ऐकणंच लोकांना अतिशय आवडतं. ज्यांची घरं काचेची असतात त्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगडं मारायची नसतात. ही गोष्ट एकनाथ शिंदे यांचे नेते रामदास कदम विसरले आणि रामदास कदमांनी या मेळाव्यामध्ये टीका करत असताना उद्धव ठाकरे यांना डिवचणारे आणि अतिशय चुकीच्या पद्धतीची टीका केली. रामदास कदम असं म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू एक दिवस अगोदरच झालेला होता, तरी सुद्धा त्यांचा मृत्यू जाहीर केला गेला नाही, त्यांचा मृतदेह तसाच घरी ठेवला गेला असं बोलून ते थांबले नाहीत. असं बोलून त्यांनी सांगितलं की हा मृतदेह असाच एक दिवस जो आहे तो ठेवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काही कागदांवर त्यांचे ठसे घ्यायचे होते आणि हे घ्यायचं काम जे आहे ते उद्धव ठाकरेंना करायचं होतं असा थेट आरोप जो आहे तो रामदास कदमांनी केला. आरोप करून रामदास कदम थांबले नाहीत. रामदास कदमांनी सांगितलं की मी बोलतोय ते खरंच बोलतोय, पुन्हा पुन्हा सांगितलं माझं बोलणं खरं आहे. पुढं ते असं म्हणाले की मी जर खोटं बोलत असेल तर उद्धव ठाकरे यांनी नार्को टेस्टला तयार व्हावं आणि अशा प्रकारचं एक वातावरण जे ते त्यांनी निर्माण केलं. रामदास कदम हे किती वर्ष मूळ शिवसेनेत राहिले, रामदास कदम हे उद्धव ठाकरेंच्या किती जवळ होते, रामदास कदम हे उद्धव ठाकरेंना सोडून का गेले, हे सगळे प्रश्न बाजूला ठेवून रामदास कदमांनी ज्या स्वरूपाची टीका ही उद्धव ठाकरेंवर केली ती टीका अशोभनीय होती. बाळासाहेबांची बॉडी हा केलेला उल्लेख जो तो योग्य नव्हता. पार्थिव हा शब्द रामदास भाईंना वापरता आला असता, पण भाईंनी तोही शब्द वापरला नाही आणि अतिशय जहरी टीका केली. खरं तर ठसेच घ्यायचेत आणि अंगठेच घ्यायचेत कोणाचे, तर पाच दहा मिनिटाचा वेळ पुरेसा आहे. त्यामुळे एक दिवस पार्थिव ठेवलं आणि उद्धव ठाकरे त्यांचे ठसे घेत बसले. अशा प्रकारच्या टीकेमध्ये फारसं तथ्य नाही, अशा प्रकारची टीका खरीही नाही. परंतु राजकुमार यांचा हा संवाद विसरले रामदास कदम. जिनके घर शीशे के होते हैं वो दूसरों के घरों पे पत्थर नहीं फेंका करते जानी, हा संवाद नेमके रामदास कदम विसरले. रामदास कदम यांच्यावर टीका करताना उद्धव ठाकरे यांच्या सेनेचे नेते अनिल परब यांनी एक घटना सांगितली. अनिल परब असं म्हणाले की एकोणीसशे त्र्याण्णवची घटना आहे. रामदास कदम यांच्या पत्नीला स्टोवच्या भडक्यामुळं त्या पेटलेल्या होत्या. त्या स्टोवच्या भडक्यामुळं खरोखरच पेटल्या का त्यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला याची चौकशी झाली पाहिजे. आणि ही चौकशी जी आहे ती राज्याच्या गृहराज्यमंत्र्यांनी म्हणजे रामदास कदम यांच्या चिरंजीवांनी करावी अशी मागणी परबांनी पुढे केली. एवढं बोलून परब थांबले नाहीत. याच्यासाठी रामदास कदम यांनी स्वतःच्या नार्को टेस्टला तयार झालं पाहिजे आणि ती त्यांची नार्को टेस्ट केलीच पाहिजे असंही अनिल परब म्हणाले. थोडक्यात रामदास कदम यांनी दुसऱ्याकडे बोट दाखवल्यानंतर रामदास कदम यांच्या दिशेनं असंख्य हात उंचावले जातील हे स्पष्ट झालं. दुसऱ्यावर जेव्हा आपण खालच्या पातळीवर जाऊन टीका करतो त्यावेळी आपल्यावरही तशा प्रकारची टीका होऊ शकते. हा धडा या दोन्ही दसरा मेळाव्यांच्या निमित्तानं दोन्ही पक्षातल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना मिळालेला आहे. आपण एखाद्यावर टीका करत असताना, एखाद्याकडे बोट दाखवत असताना आपल्याकडे चार बोटं येतात ही नेहमीची म्हण जी आहे ती आपल्याला पुन्हा पुन्हा जी आहे ती एखाद्या डेमोच्या स्वरूपात सार्वजनिक जीवनात दिसत असते. तसा प्रकार रामदास कदमांच्या बाबतीत झाला. रामदास कदमांनी उद्धव ठाकरे यांच्यावर जी काही टीका केली किंवा त्यांच्याबद्दल जे काही प्रश्न निर्माण केले त्या प्रश्नांबद्दल कुठल्याही माणसाच्या मनामध्ये शंका निर्माण व्हावी असं काही झालं नाही, असा काही प्रकारही नव्हता. रामदास कदम चुकीचं बोलले, त्यांना उत्तर म्हणून पुन्हा चुकीची उत्तरं जी आहेत ती सामोरे जी आहेत ती आता येत आहेत आणि या सगळ्या गोष्टीला तोंड द्यायला रामदास कदमांना उभं राहावं लागेल. भास्कर जाधवांनी त्यांच्यावर टीका केली, परंतु परबांच्या टीकेला उत्तर देणं जे आहे ते रामदास कदमांना क्रमप्राप्त होईल आणि रामदास कदमांचा आवाज बंद होईल एवढं नक्की. दुसऱ्यावर टीका करत असताना प्रत्येकानं ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ज्याची घर घरं काचेची आहेत त्यानं दुसऱ्याच्या घरावर दगड फेकू नयेत, अन्यथा आपल्या घरावरही दगड मारली जातील. हा धडा या वर्षीच्या दसरा मेळाव्याच्या निमित्तानं जे आहे ते दोन्ही पक्षातल्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना जो आहे तो अनुभवायला मिळाला असं म्हणूया. तरीही शेवट करताना सांगावं असं वाटतं की या दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे अधिक प्रभावीपणानं बोलले, त्यांनी विचारांचं सीमोल्लंघन केलं. उद्धव ठाकरे रॉक्स आहेत, उद्धव ठाकरे हे तरुण पिढीला आवडलेले आहेत आणि असा एक लढवय्या नेता जो आहे तो महाराष्ट्रामध्ये आहे. ही गोष्ट शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे.
प्रभावी बोलणं हे एकनाथ शिंदेचं काम नव्हतं. एकनाथ शिंदे हे फील्डवर काम करणारे नेते आहेत, फील्डवर लढणारे नेते आहेत. परंतु दसरा मेळाव्याच्या निमित्तानं उद्धव ठाकरे यांनी लोकांची मनं जिंकली हे नक्की. जय भवानी, जय शिवाजी.